नमस्कार, Marathi Maths Ideas आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, पहिलं उदाहरण आहे, एका रेल्वेचा मीटर पर सेकंद वेग 20 आहे तर तिचा ताशी वेग किती? खूप सोपं उदाहरण आहे मित्रांनो, खूप सोपी ट्रिक आहे, सेकंदात उत्तर निघत असतं. कसं ते पहा. मीटर पर सेकंद वेग किती आहे? 20. तो इथे लिहून घ्या. ह्याला गुणिले काय करायचं पहा, 18/5, 5 एके 5, 5 चौक 20, 4 गुणिले 18, सेकंदात उत्तर आलं तुमचं 72. खूप सोपी ट्रिक आहे मित्रांनो, सेकंदात उत्तर निघत असतं. मित्रांनो, पुढचं उदाहरण आहे, एका रेल्वेचा मीटर पर सेकंद वेग 30 आहे तर तिचा ताशी वेग किती? सेम ट्रिक आहे. काय करायचं, मीटर पर सेकंद वेग किती आहे? 30. तो इथे लिहून घेतला आणि गुणिले काय केलं आम्ही, 18/5. कसं करायचं, 5 एके 5 आणि 5 सक 30 ह्याचा गुणाकार करायचा. 18 सक किती होतात? 108. म्हणजेच रेल्वेचा वेग किती आहे, ताशी वेग किती आहे? 108. सेकंदात उत्तर तयार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सोडवण्यासाठी इथे एक उदाहरण देत आहे, ते उदाहरण तुम्ही सोडवायचं आणि त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.